स्वामी समर्थ विचार. चूक व्यक्तीची असेल तर ती सुधारता येते, पण व्यक्तीच चुकीची असेल तर सुधारण्याची शक्यता फार कमी असते. हा विचार आयुष्य बदलून टाकणारा आहे, कारण चुका कोणाकडूनही होतात. चूक म्हणजे एखादी कृती, एखादी प्रतिक्रिया, एखादा निर्णय जो त्या क्षणी योग्य नसतो. अशा चुका सुधारता येतात, कारण त्या मनुष्याच्या वागण्यात बदल करून घडवता येतात. चूक मान्य केली की मन नम्र होतं. माणूस स्वतःकडे पाहतो, शिकतो, पुढचं पाऊल सुधारतो. अशा व्यक्ती जीवनात सतत वाढत राहतात. पण खरी समस्या तेव्हा निर्माण होते जेव्हा चूक कृतीची नसून व्यक्तीच्या वृत्तीची असते. म्हणजेच ज्याला स्वतःच्या चुका कधीच दिसत नाहीत, जो अहंकाराने भरलेला असतो, जो इतरांना दोष देतो पण स्वतःमध्ये बदल स्वीकारत नाही, जो माफी मागणं कमकुवतपणाचं लक्षण समजतो. ज्याची वृत्ती चुकीची असते अशी व्यक्ती बदलायला तयार नसते. अशा लोकांना चूक दाखवल्यावर ते सुधारत नाहीत, उलट आक्रमक होतात, हट्टी बनतात आणि स्वतः चुकीचे असूनही इतरांनाच दोष देत राहतात. अशा लोकांपासून आयुष्यात अंतर ठेवण्याचं धैर्य ठेवायला लागतं, कारण चुकांमधून तयार झालेलं शहाणपण सुंदर असतं, पण चुकीच्या वृत्तीमुळे निर्माण झालेली नकारात्मकता जीवन थकवून टाकते. नातेसंबंधांमध्येही हेच लागू होतं. जे लोक चुकतात पण बदलतात ते आपल्या आयुष्यातील मौल्यवान माणसं असतात. पण जे लोक बदलासाठी तयार नाहीत, ज्यांच्याकडून आपणच थकतो, तुटतो आणि स्वतःलाच हरवतो. म्हणूनच जीवनात दोन गोष्टी नेहमी आठवा. पहिली, आपण चूक केली तर ती मान्य करा, कारण जे मान्य करतात ते सुधारतात. दुसरी, जिथे व्यक्तीची वृत्ती चुकीची आहे तिथून शांतपणे दूर व्हा, कारण ती ऊर्जा तुमच्या मनशांतीसाठी विषारी ठरते. आयुष्य खूप मोठं आहे, पण ते सुंदर करणं हा तुमच्या हातातला निर्णय आहे. चुका आपल्याला वाढवतात, पण चुकीची माणसं आपल्याला मागे ओढतात. म्हणून योग्य माणसं निवडा, योग्य विचार निवडा आणि स्वतःच्या सुधारण्याच्या प्रवासाला कधीही थांबवू नका. कारण शेवटी चूक सुधारता येते, पण चुकीची वृत्ती सुधारण्याची शक्यता नेहमीच कमी असते. आणि हे समजून घेणं म्हणजे जीवनाकडे बुद्धिमत्तेनं पाहण्याची सुरुवात आहे. जर तुम्हीही खरंच स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.